नमस्कार. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर येथे बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने महायुतीचे उमेदवार माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारासाठी हे सर्व नियोजन सुरू झालेलं आहे. नगरमध्ये नुकताच निरीक्षक म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही बैठकांचं सत्र सुरू केलेलं आहे. आजच्या या बैठकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आज आपल्यासोबत मनसेचे शहराध्यक्ष गजेंद्रजी राशीनकर आहेत, भाजपच्या भटक्या विमुक्त आघाडीचे शहराध्यक्ष सचिनजी कुसाळकर आहेत, शिवसेनेचे शहरात शिवसेनेचे नेते काकाजी शेळके शेळके आहेत, राष्ट्रवादीचे राजेंद्रजी तागड आहेत, भाजपचे निशांतजी दातीर, त्याचबरोबर देवेंद्रजी गावडे, अमितजी गावडे, शरदजी गवते असे मान्यवर आहेत. त्याच शरदजी गवते, त्याचबरोबर शहर शरद गावडेजी युवा सेनेचे प्रमुख आहेत. या सर्व मंडळींना सोबत घेऊन आम्ही महायुतीच्या प्रचाराच्या प्रक्रियेचा एक शिस्तबद्धपणे कार्यक्रम सुरू केलेला आहे. सर्वच नेते कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने प्रचार करत आहेत. शेवटचे तीन चार दिवस उरलेले आहेत. आपल्याला ताकदीने काम करायचं आहे. आम्ही आता एक आराखडा तयार केलेला आहे आणि त्या आराखड्याच्या अनुषंगानं या सहाच्या सहा विधानसभा क्षेत्रांमध्ये एक नियोजनबद्ध बैठकांचं सत्र सुरू करतो आहोत. त्या संदर्भात आज संध्याकाळी एक बैठक आयोजित केलेली आहे शहरामध्ये. त्या बैठकीच्या नंतर एक जो आराखडा तयार केलेला आहे त्या अनुषंगाने उद्यापासून एक तीन दिवसाचा एक धावता दौरा आपण करणार आहोत. त्याची घोषणा आज संध्याकाळी आम्ही करू. या यासाठी निरीक्षक म्हणून मुख्य निरीक्षक, लोकसभेचे निरीक्षक म्हणून खासदार संजय काका पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी समन्वय साधून सर्व महायुतीच्या घटक पक्षांना सोबत घेऊन ताकदीनं आपण काम करणार आहोत. या जिल्ह्याचं सामाजिक समीकरण बघता विविध घटक, भटकेविमुक्त, ओबीसी, धनगर, माळी, वंजारी, त्याचबरोबर इतर समाज घटकांना सोबत घेऊन आपल्याला ताकदीनं माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा प्रचार यंत्रणा राबवायची आहे. निश्चितपणे आम्ही ती ताकदीने राबवू. त्या संदर्भात विविध घटकातील, समाज घटकातील नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी आमच्याशी संपर्क केल्यास त्याचं स्वागत आहे. पूर्ण वेळ ताकदीने मी स्वतः NAVANATH PADALKAR या भागामध्ये कार्यकर्त्यांशी, नेते मंडळींशी भेटण्यासाठी उत्सुकतेनं प्रवास करण्याचा निर्णय करतो आहे. ज्यांना ज्यांना संपर्क करू वाटतो त्यांनी गट, तट, पक्ष भेद सगळं विसरावं. माननीय मोदीजींचे, माननीय देवेंद्रजींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा असतील, यांच्या मागे ताकदीने उभा राहून माननीय मोदीजींच्या मागे हात वर करणारा इथला खासदार महायुतीचा म्हणजेच डॉक्टर सुजयजी विखे पाटलांना निवडून देण्यासाठी पुढच्या चार दिवसात जीवाचं रान करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. धन्यवाद.